परत एकदा रिस्की जागेवरती पलीकडे खतरनाक पाऊस आणि खराडे मासे. चला आपला माल भरूया.
दोन
तर मित्रांनो, हे जे खराडे मासे आहेत ना, हे छोटे छोटे, तर हे जास्त मोठे होत नाही. यांची सगळ्यात मोठी साईज ही बघा. तर हे बघा, एवढे सारे खराडे मासे आपल्याला मिळालेत. पावसाची जादू बघा, हे जुगाड बघा, इकडे अशोक ओढतोय आणि इकडे राज पकडून आहे. काहीतरी मोठा आणल्यानी चांदी मिळाली, चांदी. नमस्कार मित्रांनो, मी अमोल आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, कालपासून आमच्याकडे तुफान पाऊस पडतोय आणि आता जरासा थांबलाय आणि नदीला पाणी यायला सुरुवात झाली आहे. तर आता आम्ही चाललोय नदीवरती, आपण खराडे मासे पकडणार आहोत. आपल्यासोबत राज आणि सतू काका आहेत, जे मच्छरदाणीच्या सहाय्याने खराडे मासे पकडतात. तर हे मासे छोटे असतात आणि हे जास्त मोठे होत नाही, तर त्यांना छोटे असतानाच पकडायचं आणि त्याचं मस्तपैकी कालवण करायचं, एक नंबर लागतं. तर हे मासे कसे पकडले जातात ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे. सतू काका आणि राज पुढे गेलेत नदीवरती. तर चला जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. तर हा आमचा मळा आहे, बऱ्यापैकी शेती झाली आहे सगळीकडे आणि पाऊस आत्ता थांबला आहे थोडासा. रात्रीपासून तुफान पडतोय आणि नदीला भरपूर पाणी येत आहे. राज आणि सतू काका पुढे गेलेत, बघूया. पाणी बघा किती आलंय, भरपूर इला. अशोक मासे पकडला किती? दोन गावले. प्रताप पण दोन मासे पकडले नी. गागूर हे बघा,
दोन घागूर भेटले.
पाणी भारी येता.
अरे डुंगलो इलो डुंगलो अडकलो जाऊ भेटत नाही.
पाणी बघा कसलं भारी येतंय सरसरावून. सतू काका आणि राज आलेत मच्छरदाणी घेऊन.
नाही घातल्यान तरी गाळा उडी आता नाही घातल्यान तरी गाळी आता अशोकान नाही तर अशोकाक झेल गाळून घ्या.
<laughs> तर ही मच्छरदाणी आहे जिच्यामध्ये आपण मासे पकडणार आहोत. पाणी बघा,
हो हो.
अरे पाणी येता बघ कसलं सरसरावून. पाणी बघा कसलं आलंय जबरदस्त. रात्रीपासून तुफान पाऊस पडतोय. वायरला टच होत काय? वायफायची वायर आहे आपली. तर आता पागायला सुरुवात केली आहे.
अरे उडी घालत होती.
<laughs> रिस्की काम असतं, पाण्यात जायचं लागता बरोबर. हा काय गावला? <laughs>
दिसला असं खय.
बघूया मासे येतात की नाही. पाणी तर येतात जबरदस्त. कचरा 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 असत रे.
हा काऊन दिला बाबा.
काळुंदर आणि अशोक बोललो काळुंदर भेटला आणि काळुंदर भेटला.
तिथं ठेव.
अरे कचरो.
तसे ना थंय जा ना थंय त्याच्याकडे
हा बघा काळुंदार मासा, छोटा आहे, फिश टँक मध्ये ठेवूक मस्त आहे ना.
थंय कसं सातलं सरळ जातो ह्याच्याकडे, ते चिवारणीकडे उभं कर,
हम्म. केवढा आहे बघा, छोटूसा, जिवंत ठेवूया.
चिवारणीकडे उचल.
इकडे आता लवकरच पाणी भरेल सगळीकडे, एवढं जोरात पाणी येतंय. इकडे आता पाकतायत, बघूया. पाऊस पाहिजे, थेंब पडले ना पावसाचे तर खूप मिळतात. पलीकडे गेलेत, इकडे कंबरभर पाणी आहे.
होय ना, काळोख पडताना येऊ गया.
मोठे मोठे बेलके गावले,
काळोख पडताना.
अरे वर ये
होय.
बेला भेटलीत मोठी मोठी.
खरड्यांका
खराड्यांका पाऊस होईल रे.
पाऊस हवं होतो,
काळोख पडताना येत.
नाही पाऊस पडा होय थोडे थोडे पाऊस नाही आला.
मोठी मोठी बेलं आहेत.
इथे आता बेलाच राहू तुझी.
तर पाऊस कमी आहे त्यामुळे खराडे मासे मिळत नाहीयेत, थोडेसे मिळालेत. दाखव बघू. हे मोठे मासे, पण खराडे मासे म्हणजे छोटे मासे. खराडे मासे म्हणजे परत एकदा दाखवतो तुम्हाला, हे बघा, हे छोटे मासे म्हणजे खराडे मासे. हे एक नंबर लागतात आणि आज कमी मिळत आहेत, नाहीतर एकदम असे मुठमुठभर मिळतात. आज पाऊस कमी असल्यामुळे खराडे मासे मिळत नाहीयेत. पाणी बघा इथून वाहायला लागलंय, मग अशी खूप कमी होतं. किती पाण्यात गेलाय बघा. या टाइमला थोडीशी मिळाली ही बघा.
ते खराडे गावते
तर हे आपले मेन खराडे मासे. आज पाणी अचानक गेला आणि पाऊस पण कमी झालो.
सकाळी पाऊस होतो. थंय राव. होय, आणि काका धरून राव मोठे काकी.
ते ना पिलर बाणान घेऊ गो ते चाळीकडे
आता पुढे जात आहेत, तिकडे जरा खोल आहे पण आपला स्पॉट तिकडेच आहे.
ह्यो पण जाता बरोबर,
हळूहळू हळू जाळीवरती गेलाय.
तू राव, तू येऊ नको कडे.
नाही तर दोघं खाली जावा.
तू उभोच राहू.
गाव नाही लागत.
किती स्ट्रगल करावा लागतोय बघा. पाऊस ये,
तू वर राव नीट.
तू जमनीर रव हा, नाही तर दोघं वाहतलास मग.
पाऊस आला ना तर मासे वरती येतात असे. <laughs>
माका तरी
रिस्की काम असतं सगळं, पण दोघे पण एक्सपर्ट आहेत पोहण्यामध्ये.
तू स्थिर रव जमनीर तर त्या येऊ गावतला पिऊ.
अशोक भिजलो हा.
भरली भरली. हा ताबा काय काढले ती आता सपाटा.
या पलीकडे पण मासे पकडतायत.
काय गाव
हर्षद आहे, हर्षदचे पप्पा आहेत.
होय रे.
काय रे चोत इली? पाणी जोरात वाहतंय त्यामुळे उभं राहायला पण
मीच सोडतले माका डायरेक्ट.
हम्म.
कठीण आहे. पाऊस पण आलाय जोरात. अशोक हाकव, सपोर्ट दी त्यांका. छत्री उघडा.
अरे ये ये ये,
<laughs> हळू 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 हळू.
मार मार मार, हळू हळू.
गावली होती काय घराडे गावली.
गावली राडे मिळालेत.
पण तेवढेच नाही म्हणण्यासारखे नाही, तेवढ्या प्रयत्न एवढे नाही,
काय म्हणणार तू? आम्ही आम्ही काय होई तुका?
हा, खूप उशीर रावलास तुम्ही.
अरे गावली.
बरेच गावले, बरेच मिळालेत.
आम्ही काय होई?
हे बघा
एवढा प्रयत्न
आम्ही काय प्रयत्नांची
या टाइमला
पन्नास एक असत,
गावतली पाऊस तरी येऊन दे.
कधीच प्रयत्न
कचरा पण आहे आणि खराडे पण आहेत.
पन्नास एक असत.
या टाइमला मिळाले.
पन्नास एक पन्नास एक
वर बांधली
ना.
चांदी मिळाली, चांदी. या
या.
या टाइमला बरेच मिळाले, पण मेहनत पण तितकीच आहे. तिकडे जावं लागतं जिथे पाणी आहे डोक्याच्या वरती.
झालं ना तीनच.
हा बाबा, हे होती त्यांका मेहनत किती आहे बाबा.
काम थोडेसे रवले होते. परत एकदा चाललाय तू काका पोहत पोहत, कारण तिकडे पाय लागत नाहीयेत, डायरेक्ट झाडीवरती जातोय.
दुसरीच लावली.
कसं राहावं लागतंय बघा.
अरे माका मिळाली दुसरी. अरे काठी दे बाहेर जरा,
एका सपोर्ट दे, काठी दे. <laughs> हा ओके.
लवकर दे. हा ओढून धर, ओढून धर.
किती ते कष्ट. <laughs> हा, त्यांना चांगल्या का ओढ तू,
हा हा.
तसं पण बरोबर आहे.
अरे ये माहित सोडता.
अरे थांब, हात दिले
<laughs> पाऊस आलाय परत एकदा जोरात.
कमरेक बांधून पाऊस
पावसावरतीच खराडे मासे मिळतात.
अशी किती घे माझ्या किती
अशोक भिजा नको.
हो नाही काय
नको माझ्या
किती प्रेशर आहे बघा पाण्याचा, जबरदस्त वाहून जायला होतंय.
सांगितलं तरी ओढ ना.
आता वेळ या
ये ये ये, तू मागे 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 मागे,
वर कर.
पाय लागू दे.
काय लागत
हा, ओ हो ओ हो, आहेत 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 आहेत.
मध्ये वावली असतली जागा नाही आता
असंच
हा अशोक हळू हळू हळू. <laughs>
अरे हो तरी
हो हो, परत एकदा चांगली मिळालीत, जागाच तशी आहे. ही बघा चांदी परत एकदा. आता दोन वेळा मस्त मिळाली. पाणी जास्त येईल नाही तर मस्तच मजा होती, कमी असतं तर.
भेटली भेटली.
तिकडे मार नाही रे.
इकडे एकदा पाकतायत.
काटू काय
काठी बाजूक कर जरा.
अक्षता काउंटर बघूया आता.
अशोक बोललो इकडे मारा, काळुंदर मिळतलं.
नाही नाही, मी हय नाही बोललोय, थंय थंय बोललोय.
हा काय बोललेलं, हे खराडे मिळाले.
काय तू कोको गावलो कोको.
कोको कोको ना रतांबे थोडेसे मिळाले.
कोकण आहे तो रतांबा.
थेंबे थेंबे तळे साचे.
हर्षद बघ.
त्यात जातो भारांत.
अभद्र बोलतस.
म्हणजे हकडी येतलो रे तो.
परत एकदा रिस्की जागेवरती पलीकडे. खूप स्ट्रगल आहे बाई, मासे पकडायचे म्हणजे एवढी मेहनत असते. या साईडला काळोख बघ कसलो झालो हा, डेंजर काळोख झालाय. चला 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 चला, पोहत यावं लागतंय पूर्ण.
अब काय झाला?
काय अरे हा
आता काय आला?
ते गावला
तिकडे हे झाला जवळ इला.
गावात भावलं नाही.
मोठ्या गावला मोठ्या.
काय मोठा
खरडा घालायचं तुला.
मिळाली.
गावली
हा रे
रे बाबा.
ह्यो स्पॉट मस्त हा.
स्पॉट्स लोकेशन
थोडी थोडी तरी मिळत आहेत.
वाटत.
यो ही बघा मस्तच. मोठा पाऊस आलाय जोरात. आ भर पावसात त्या साईडला पाकतायत बघा.
काय काय
काहीतरी मोठा आणले नी, मोठो कचरो आणले नी.
असतला मोठा काय
<laughs>
असतली खराडे होते काय
अरे असत पण कचरो पण तेवढंच इलो.
वता वता वता.
खराडे मिळालेत पण कचरा पण तेवढाच मिळालाय.
करतोय.
जोरात पाऊस सुरू झालाय आणि पावसाबरोबर
नको म्हणता.
थांबा.
खराडे मासे मिळतात, म्हणून हे परत एकदा त्या साईडला मारतायत. बघूया आता. असं खूप वेळा पागावं लागतं तेव्हा कुठे खराडे मासे जमा होतात. या टाइमला बघूया. काळुंदार बोलता अशोक. आहेत आहेत,
गावले गावले भरपूर गावले.
परत एकदा गेलेत. हळूहळू ते का सपोर्ट दे, हळू दे हळू दे, पोटात टाकशील.
इला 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 इला.
पोटात एवढं टाकतो.
हा पकड.
आ
<laughs> काठीला पकडून इकडे अशोक ओढतोय. अशोक ओढ. हे जुगाड बघा, इकडे अशोक ओढतोय आणि इकडे राज पकडून आहे, वाहायला होतंय म्हणून. चला आता वरती येत आहेत पोहत पोहत. तू ये मागे. ओढ अशोक ओढ, अशोक ओढ. हा बरोबर.
पण आता खाली गेलो काय खरा
खाली नाही ना, हा आला दोन करून मिळाली ना माका
नाही,
थंयसर येवा.
या टाइमला थोडीशी कमी मिळाली तरी पण आहेत रे.
नाही ना, उचललेली ना त्यामुळे झालं.
उचलली. ओके, अशोकाक थंडी वाजता.
नाही
<laughs> इकडे जरा मारून बघतायत.
आईच्या आईनाच उचल वर.
पावलो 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 बांगडो गावला बांगडो.
काय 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 काय, अरे हा रे,
हा
चालून
बेलको गावलो,
बेलको हा
वर एकच लागला हळेत काय आमचा घरी घरा.
बेलको गावलो.
रे
ऐसा हे
वा,
बेलको गावलो
आणि गावली चार.
<laughs> करडे चार मिळाली.
नाही खराड्यावर गावतो रे, भुतू गाव काय
अशोक चाललाय घरी. थंडी लागाक लागली काय रे?
होय.
<laughs> दोन मासे पकडल्यानत.
लागतात. भिजला एकदम भिजला ना तर काय वाटत नाही.
हा चला, आता ही जबाबदारी आपल्यावरती. वा अशोक पाऊस पाडता. <laughs>
वा रे वा रे वा.
अशोकच्या पावसात किती मिळाली?
तरी दांडई
अरे होय, अशोकच्या पावसात एक मोठो मासो इलो.
दांडई गावली दांडई.
<laughs>
काय गावला?
एरोना
एरवाना.
शर्वांना करून टाकलं घरी.
<laughs>
फिरवणी गावली.
शिरवणी.
शिरवणी. <laughs> तर मित्रांनो, हे जे खराडे मासे आहेत ना, हे छोटे छोटे, तर हे जास्त मोठे होत नाही. यांची सगळ्यात मोठी साईज ही बघा एवढी होते. आणि हे आम्ही खात नाही, हे फक्त आम्ही गरीला लावतो. आणि हे मोठे झाले ना की हे कडवट लागतात, त्यामुळे हे खात नाही. त्यामुळे आम्ही हे छोटे छोटे मासे पकडूनच खातो आणि हे एक नंबर लागतात. या साईडला परत एकदा जात आहेत.
कसं
जाळीला पकडून राहतो सतू काका.
चल
आओ आओ.
चल पुढे सरळ सरळ चल.
<laughs> चिखला <laughs>
तू नाही चढलं तर माका पुन्हा थंयसर धाव होता.
तो अडकतो मागे. आलाय का थोडासा थोडासा आहे.
हे मी एकटंच ते मी मारणार शेवटी जागार मी एकटंच बोललो.
हा थोडी थोडी मिळतात तरी. स्वच्छ गावली तर काय वाटत नाही.
आता.
हम्म, ही पण मस्त मिळाली स्वच्छ. कचरा आला की कंटाळा. पाऊस आला परत एकदा जोरात. आता मासे परत चढतले.
अरे बापरे, केवढ्या जोरात पाऊस इलो बघ. आहेत आहेत आहेत. आता पावसाबरोबर जास्त येईल. पावसाची जादू बघा, किती सारी मिळाली बघा.
पाऊस पाऊस हा
पटकन ते पावसाचं पटकन तुझे
हा हा
एवढून
हा, पावसाची जादू परत एकदा. ही बघा किती मिळाली. हे जरा स्वच्छ करून घेतो. सगळी एकदम खालती टाकली आहेत कचरा साफ करण्यासाठी. किती आहेत बघा. खतरनाक पाऊस आणि खराडे मासे. किती मेहनत घेतायत बघा दोघे जण. तुफान पाऊस पडतोय आणि त्याच्यातच पाकतायत. ड्रायव्हर चेंज, राज जातोय तिकडे पलीकडे, बघूया. ही काठी पकड, जाळ पकडून राहू. <laughs>
आणि पायाने बाहेर राहा, पाणी खाली
पाणी नाही, मी मुद्दावर खाली गेलो. प्यावाक बरं आता.
काम केलं तुझ्याकडनं जमली नाही बरोबर, वर बरोबर नाही झाले, वर बरोबर उलटा.
पाऊस कमी झालाय आणि मासे पण कमी मिळाले. परत आता काका चाललाय.
दांडू पेटलो हे आता, दांडू पेटलो
काय झाला?
चल मग थोडं जोर दिलं हे घरात पाठी घे पाठी
अरे देवा, <laughs> दांडा मोडला. <laughs> शपथ,
ते तर सगळं दूर दिलं म्हणजे दांडू पाठी का खाली वावलो होतो, वर घेतलं तो पेटलो.
मच्छरदाणीचा दांडा मोडलाय. अशा प्रकारे <laughs>
अशा प्रकारे घरात चला वर चल.
अशा प्रकारे
अशा प्रकारे आमचं मेन हत्यारच तुटलंय.
खेळ समाप्त झालेला आहे.
तुटलेल्या ह्याच्यात पण बरेच मिळाली, सात आठ तरी मिळाली. इथून तुटलाय दांडा, नवीन टाकायला झाला.
दांडी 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 गुल. चल आता बरं.
असं धरू शकतं. तुटलेल्या दांड्याचा जुगाड.
साठाव घाटाव करून आता आम्ही निघालो परत एकदा.
परत एकदा चाललोय.
ह्या तर
<laughs>
सुटला तर
तुटलेल्या दांड्याचा जुगाड करून परत एकदा चाललोय त्याच साईडला. नशीब साईडला तुटलो.
आधीच पाऊस आहे ना तो आधीच.
ए ए ए ए यो काय चाललो. <laughs>
पडतच जा. तरी
इली. अरे वा.
सांगतोय का आपण घोळ केला ना तर एकट्या माणसाचं एकट्या माणसाचं काम करू शकतो.
हम्म हा
एक तो माणूस येऊन माझ्यासारखं धरून दररोज घेऊन जाईल.
घळ होयो घळ,
घर तयार करूया आता याचं.
मोठो घळ होयो, मोठो वालो वळसो इलो. पाणी उसळतंय बघा कसलं.
पावसावर जे येतं त्याचे एका नाही
हा
चार चार
पावसाबरोबर जास्त मिळतात.
रोज पटके पहिला जगात वाटी नाही कमी झालं.
ओढ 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 ओढ. थोडी थोडी पाऊस कमी झाला म्हणून मासे पण कमी झाले.
पाऊस किती
पण तडीच्या पेक्षा तरी बरे गाव.
हा तर मित्रांनो, थंड पाण्यात राहून राहून कुडकुडायला होतं, त्यामुळे आता चाललोय घरी. हे बघा आपल्याला एवढे सारे मिळालेत.
तुम्ही करून घ्या का त्याच्यात टाक, करून घ्या
मच्छरदाणी धुवून घेत आहेत. हे धुवून घेऊ.
त्याच्यात टाक, हे धुवून घ्या आणि
घराकडे जाऊन ह्या करू का?
आता तुम्हाला दिसतील की किती मिळालेत आपल्याला.
पाणी पाणी टाकू त्याच्यात.
ह्या तयार.
हे बघा,
हा त्याच्यात पाणी टाक.
तर हे बघा एवढे सारे खराडे मासे आपल्याला मिळालेत.
हा, हे खराडे मासे मोठे होऊन असे होतात.
येस, मग ते काय आपल्या खाण्याच्या लायकीचे नाहीत.
हा, ते मग त्या ख- काटे असतात त्यांच्या जास्त मध्ये, त्यामुळे खाऊ चांगले नाही लागत. वा वा वा.
ओ my God, एवढे एका टाइमला मिळाले असते ना तर मजाच झाली असती. किती सारे आहेत बघा चांदी मासे. चला आपला माल भरूया
दोन,
तीन
तीन,
आणि घरी जाऊया.
चार
चार आणि पाच.
पाच पोसे घालले.
पाच पोशे मासे तरी बरे मिळाले. मेहनत किती असता हा ना.
एक पोसं म्हणजे खूप झाले. साराक एक पोसं म्हणजे खूप झाले.
हो, सार एक नंबर होतं याचं.
एक पोसं असले मस्त.
आपण रेसिपी बनवली आहे, जर बघायची असेल तर लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, बघू शकता. तर मित्रांनो, आज आपण बघितलात की खराडे मासे कसे पकडले जातात ते बरेचसे आपल्याला मिळाले सुद्धा. जर तुम्हाला याची रेसिपी बघायची असेल ना तर याच्या आधी आपण एक व्हिडिओ बनवला आहे, त्यात आपण खराडे मासे पकडताना पण दाखवलेत आणि त्याची रेसिपी पण दाखवली आहे. तर त्याची लिंक तुम्हाला इकडे वरती किंवा मग व्हिडिओच्या एंडला मिळून जाईल. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया आता लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.